तर चला, काल ना एका ताईंची कमेंट होती, त्या म्हटल्या मला हे म्युझिक खूप आवडतं, ते थोडं जास्त वेळ तुम्ही राहू द्या. तर मी थोडासा प्रयत्न केला आहे जास्त वेळ म्युझिक ठेवण्याचा. आणि असंही मी पुढे ना व्हिडिओमध्ये खूप वेळेपर्यंत, म्हणजे जेवढं आहे ना ते 2 मिनटाचं म्युझिक आहे तेवढं पूर्ण मी शेवटपर्यंत ते लावलेलं आहे पुढे व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आजचा व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग आहे. तर त्याच्या सर्वात आधी आता मुलांचा टिफिन करते ना, तर मस्तपैकी मी वाटाणे उकळून घेतले होते. आणि ह्या वाटाण्यांसोबत आहे ना लहानपणाची मस्त आठवण जुळलेली आहे, कारण आपल्याला बालवाडीमध्ये जेव्हा आपण जायचो तर हे असेच मस्त हळदी आणि मिठामधले वाटाणे आपल्याला मिळायचे आणि खूपच Healthy आहेत ते, म्हणजे खूप पौष्टिक आहेत. त्याच्यात ना तेल आहे ना काही दुसरं काही आहे. म्हणजे आपण म्हणतो ना जास्तीचे चटणी मसाला वगैरे हे पण शरीरासाठी चांगलं नसतं, तर असं आपल्याला लहानपणी मिळायचं, त्याच्यामुळे ना खूप मस्त. मग थोडेसे मी साईडला काढून ठेवले केशवला किंवा काय असं मी देत असते, किंवा मग नाहीच कोणी खाल्लं तर मग मीच खाऊन घेईल असं. आणि आता ही रेसिपी सोपी आहे. वाटाणे फक्त मी रात्रभर भिजवून ठेवले होते, उकळून घेतले आणि त्याच्यानंतर मग जे जसं आपण फोडणी देतो ना, सगळ्या उसळ जशा परतवतो आपण तशी मी उसळ करून घेतली. भारी दिसताय तुम्ही तर. काय हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. तुम्हाला माहिती का माझी माझीच खुशी होते आज. हे पहा इकडं आम्ही छान फिरायला आलो आहे आता. इकडं छान मंदिर एखाद दिवशी दाखवेल तुम्हाला मी. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी जे फोटोशूट आपण केलं होतं ते इथंच येणार होते मी फोटोशूट करण्यासाठी, पण मग त्या दिवशी खूप पाऊस होता, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल.
दाखवून
दाखवून देऊ का? इथून मंदिर नाही दिसणार, पण इथला जो परिसर आहे ना तेवढा दिसेल तुम्हाला. छानपैकी सूर्य वर येतोय. आता फिरायला आलोय वॉकिंगसाठी, अर्धा तास आम्ही वॉकिंग करू आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला.
शेकुटी. <laughs> एवढं ऊन पडले तरी अजून पण धुकं आहे ना. सिम्बा इथपर्यंत आलेला आहे पहा आमचा. हे पहा, हे ना रस्त्यावरचं झाड आहे असं. हे पहा, ठिकठिकाणी उगलेलं असतात ते असे गवताच्या ठिकाणी. आणि पहा त्याला ना किती मस्त छोटे छोटे फुलं आलेले आहेत एकदम असे दुरून असं दिसतं ते. खूप ठिकाणी आमच्या इकडे उगलेले असतात ते. म्हणजे ना आता असं सकाळी सकाळी आपण जेव्हा जातो ना फिरायला, असं सगळ्या झाडांवर वगैरे दवबिंदू पडलेले असते आणि वेगवेगळे सगळे जे रानातले वगैरे झाड असतात ना, म्हणजे जे आपल्या घरी इकडं आजूबाजूला नाही उगत पण इकडं शेतातल्या भागामध्ये उगलेले असतात, तर ते खूप छान वाटतात बघायला, है ना.
छान.
अरे व्हिडिओ चालूच होता हो. तर आता हे एवढं वॉकिंग वगैरे मुद्दाम शेअर करते तुमच्यासोबत, कारण की तुम्हाला थोडंसं त्याच्यामधून उत्साह यावं आणि तुम्हाला असं वाटावं की आपण पण चला फिरायला जाऊ. पण सकाळी ना जास्त लवकर फिरायला जाणं नाही होणार, इतकी थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे. तर बघू आता अजून यांचं ऑफिस सुरू होतं आहे सोमवारपासून ना.
हो, आणि यावर्षी खूप थंडीची लाट आहे म्हणा मुंबईत.
हां, आणि ह्यावर्षी थंडी खूप जास्त पडणार आहे. तर सोमवारपासून यांचं ऑफिस सुरू होतं आहे आणि यांना 7:30 7:45 वाजेपर्यंत घरून निघून जावं लागेल, कारण कुठं पारोळ्याला जावं लागणार आहे ना तुम्हाला.
हम्म.
हां, पारोळ्याला जावं लागणार आहे त्यांना. त्याच्यासाठी मला पण मग लवकर 7:30पर्यंत यांचा टिफिन वगैरे असं सगळं रेडी करावं लागेल. आता इकडं चालत होतो आपण आधी, त्याच्यामुळे ह्या साईडला थोडंसं चेहऱ्यावर हे दिसत होतं धुक्यासारखं. आता इकडून चालतोय, इकडून मस्त सूर्यप्रकाश येतोय, तर आता छान आहे, प्रकाश वगैरे व्यवस्थित आहे. तर बघू कसं आता ॲडजस्ट होतं सोमवारपासून. आता सुरुवात तर केलेली आपण फिरायला, पण मग जास्त लवकर थंडीचं बाहेर जाणं होणार नाही, तर मग बघू घरी काहीतरी करू, नाहीतर मग जाऊ तसं पॅक वगैरे करून, तसं आपण गेलो आहे आधी पण फिरायला. पण मग यांचंच जास्त चाललं आहे सध्या की फिरायला, कारण ते म्हणताय जरा फिरून वगैरे व्यवस्थित राहील असं म्हणून. नाही तर मी नाही म्हणत होती तुमचा हात दुखेल बुवा थंडीमध्ये, तर ते म्हटले नाही आपण फिरणं चालू ठेवू असं. का हो?
हम्म.
तुम्हीच म्हटले ना.
आणि घरी बोर पण होतं बसून एकदम.
<laughs> का मग आता थंडीचं बंद ठेवायचं काही दिवस?
बघू ना आता जसं होईल तसं.
चालतंय. तर आता इकडं मस्त वॉकिंग करतो आम्ही अर्धा तास. आणि हा स्पेशल व्हिडिओ येणार आहे तुम्हाला फक्त वॉकिंगचा, सकाळची वॉकिंग, त्याच्यामुळे दुसरं काहीच नसणार आहे. हां, भलेच एखादी रेसिपी मी टाकेल. आता पुन्हा आम्ही ह्या साईडला जातो इकडं. आता इकडं चालू असं सरळ मस्तपैकी, आणि समोर तुम्हाला छान असं धुकं दिसत असेल. इकडं पूर्ण असं मोकळं आहे पा. इकडं बाकीचे नवीन घरांचे बांधकाम वगैरे होत आहे. आणि ही पण प्लॉटिंगचीच एरिया आहे. इकडं हा सूर्य उगवताना छान वाटतंय सगळं. आणि पहा हा सिम्बा, याचं पण आमच्या मागे मागेच काम असतं काहीतरी. तो पण येतो सकाळी सकाळी वॉकिंगला. आणि ही सिम्बाची मैत्रीण, हे पहा, ती पण त्याच्यासोबतच आहे. मस्त आहे ना, गोरी पान आहे छान. चला, ते पण दोघं जण फिरताय पा, कुत्रे सुद्धा फिरतायत सकाळी सकाळी. आणि आपण काय करतोय, आपण झोपून राहतो थंडी थंडी करत. नाही, आता झोपायचं नाही आहे, माझं बी वजन वाढून गेलेलं आहे. मला एका ताईंची कमेंट होती, म्हणे ताई वजन कमी करण्यासाठी काय करावं, तर <laughs> नाही, मला माहिती आहे, मी शोधत नाही आहे.
मी पण ते शोधतो ना.
मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मी कृष्णाच्या वेळेला म्हणजे पहिली डिलेवरी झाली तेव्हा, परत केशवच्या वेळेला, दोघं डिलेवरीनंतर जेव्हा आपलं वजन वाढतं ना तेव्हा मी एकदम सहजासहजी कमी केलेलं आहे. म्हणजे काय माहिती मला ते असं सोप्या पद्धतीने जमून जातं ते. मी जर ठरवलं मला माझं वजन वाढलं आहे आणि आता मी कमी करायचं आहे तर माझं होऊन जातं लगेच कमी. मी काही गोष्टी करते तर त्याच आता तुमच्यासोबत शेअर करेल आणि ते तुम्ही पाहत राहायचं व्हिडिओमध्ये. अजून कुणाला हवं असेल, कुणाला गरज असेल, वजन कमी करायचे असेल तर डेली ब्लॉग्समध्ये मी छोट्या छोट्या ज्या टिप्स देत जाईल किंवा असं जेव्हा मी काही गोष्टी करत जाईल <laughs> तर त्या सांगत जाईल. हां, तर ते तुम्ही फॉलो करायचे आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात जवळजवळ त्या सगळ्यांनाच माहिती असतात, पण त्या आपल्या लक्षात येत नाही किंवा मग आपण त्या फॉलो करत नाही. तर तसं करायचं आहे. आता आम्ही इकडून टर्न घेतला आहे, इकडून असं समोर टर्न घेतला आहे, असं फिरू आता इकडं. सगळीकडे छान हिरवळ आहे मस्त. खूपदा ऐकायला मिळतो मोराचा आवाज. आणि मेन म्हणजे आपण जिथं राहतो ना, आपल्या मागच्या दारी आपण बसल्यावर तिथं पण मोराचा आवाज येत राहतो, पण आम्हाला दिसला नाही अजूनपर्यंत. तर खूप लांब असेल तो, त्याचा आवाज मोठा आहे ना, मोठा येतो ना असं सुनसान एरियामध्ये किंवा थंडीचा आवाज जास्त येतो त्याच्यामुळे मग येत असेल.
चला आता फिरून घेतो आम्ही, अजून 2-3 राऊंड मारतो, म्हणजे साधारण अर्धा पाऊण तास वॉकिंग होऊन जाईल आमची. आणि थोडं फास्ट चालतो, आता फोनवर बोलत होतो ना म्हणून थोडं स्लो चालत होतो, आता थोडंसं फास्ट चालू आम्ही. ठीक आहे, चला.
तर आता मस्त अर्धा ते पाऊण तास आम्ही छानपैकी वॉकिंग केली आणि मस्तपैकी छान सगळं सकाळचा व्ह्यू एन्जॉय केला आणि मस्त गप्पा वगैरे झाला तुमच्यासोबत. आमच्या पण दोघांचा तेवढा आपल्याला पण एकमेकांना टाईम मिळतो, छान बोलणं होतं. आणि त्याच्यानंतर मग आता घरी आलो आणि घरी आल्या आल्या मुलं तर शाळेत गेलेली होती आणि मम्मी पप्पा पण काल गेले गावाला. तर आता म्हटलं आमचंच होतं चहा वगैरे आमचं सगळं झालेलं होतं.
बाजूला आहे रस्त्याच्या.
तर म्हटलं हे जे झाड आहेत ना ते घरामध्ये तिथं आपला जो पोर्च आहे तिथं थोडी जास्त गर्दी वाटत होती यांची आणि त्याच्यामुळे ना हे बाकीच्या ज्या कुंड्या आहेत ना झाडांच्या, तर त्या जवळजवळ 4-5 कुंड्या मी अशा इकडं बाहेर आपल्या गेटच्या बाहेर अशा ठेवल्या आहेत आणि इथं पण त्या छान दिसत आहेत मस्त.
कढीपत्ता आहे मला वाटतं. काय काय
फक्त इथलं हे गवत आता मला काढावं लागेल एखाद दिवशी, तर ते काढते ते.
मधुमालती. हो,
आता हे घेऊ का?
हा घेऊन टाक.
फुलं आले पण चांदणीची, दाखव दाखव,
हम्म. वा, छान आले ते.
छोटे छोटे एकदम मस्त. हे बा इकडे एक, हां
डबल पाकळीचे चांदणे ते. लवाळ पुढे घेशील, लवाळचं तोंड पुढे घे.
बस.
हां,
या झाडाला काय नाव आहे?
लवाळ म्हणतात.
लवाळ.
आपण मराठीमध्ये लवाळ म्हणतो त्याला, काय माहित प्रकारचं काय.
अहो ते आपण किचन ओट्याच्या इथे ठेवलं होतं ना, मग त्याला कमेंट होती.
हम्म. बघ डबल पाकळीचं आहे.
किती छान फुलं आलेले डबल बाकीचे मस्त.
हम्म.
असं हे ठेवून दिलं आता इकडे.
छान झालं होतं.
हे पण आहे
पण ते वाढलेली ना.
हे वाईट आले.
हां, आता बघ कोणती कुंडी कुठे ठेवायची ते बघतो. ती कुंडी तिला मागे सरकू हिला.
ती तिकडे इकडे ठेवू का? बस
थांब, यांना समोर घे दोघांना,
तिला इकडे घेऊ का?
दोघांच्या मध्ये घे.
बस.
हां,
इथं काय ठेवू?
इथं हा घेऊन घे क्रिसमस ट्री. का गेलो पाम, पाम गेलो हा यांच्यापैकी घे ना मग कोणतं पण दोन.
हे चाळीचे सारखे हे घेऊ का?
हां घे ते तो.
त्याला ना ऊन लागतंय, खराब होतंय ते.
त्याला तिकडे टाक आणि एक पाम इकडे घे त्याला त्या कुंडीतला.
तिथे ठेवते आणि तिथलं इथे ठेवते.
चालेल, ठेव, काढ मग त्याला.
ऊन लागेल ना छान.
हां, अजून एक कुंडी ठेवावं लागेल.
आणि एक ठेवून इथे. हे पाम ठेवू इकडं, अडेल का ते?
तिथे छान वाटतं ते बघ, दरवाजातनं जेव्हा बाहेर निघतो ना आपण, तिथून खुर्चीवरनं पण भारी वाटतं ते.
हां बस.
बस.
बरोबर. एवढं होतंय, किती छोटं असतं एवढं.
हां, खूप मोठं होऊ शकतं ते.
एवढं होऊन जाईल. नवीन हे फुटतंय त्याला. एकदम छोटंसं होतं घेतलं ते. आणि हे सगळी आमचं गार्डन.
मला वाटत होतं एखादा पाम इकडे ठेवून काय, बरोबर आहे, चार पाम तिथंच.
हे चार पाम बरोबर आहेत ना, छान वाटतं.
ठीक आहे.
चल.
हे बघ, हा जो पाम आहे ना इकडचा मधला पाम इकडे घे कोपऱ्यामध्ये आणि त्याला तिकडे टाक. तो छोटा आहे ना थोडा. हे बघ, मधला जो पाम आहे ना लाल, तो इकडे घे आणि याला इकडे सरकव, एकमेकाला रिप्लेस कर त्यांना. हां, कारण हां इकडे तोंड पलटो बरं त्याचं.
असं
हां, असं त्याला इकडे सरकव दरवाजाकडे. बस.
छान वाटतंय ना.
त्याला इकडे सरकव स्टँडला आता हळूहळू. थोडं सरकव का.
बस.
हां,
इथली कुंडी आहे.
ते मागे आणावं लागेल त्याला, इकडे घे. बस बस.
ही ठेवू का मग?
नाही, मागच्या आणू.
तर आता तुम्ही बघितलं सगळ्यांनी की यांच्या म्हणण्याप्रमाणे जे झाडं कुठं ठेवायचे, कुठं सरकवायचे, काय वगैरे ते सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं नाश्ता करावा. तर त्याच्यानंतर आता ही जी उसळ केली ना तिच्यावर मस्तपैकी बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि थोडासा चिवडा असं टाकलं आणि मग म्हटलं चला आता खाऊन पाहतो. इतकी भारी लागत होती ना मस्त. फक्त लिंबू नव्हता घरात, त्याच्यावर थोडासा लिंबू जर पिळला ना तर अजून खूप छान लागेल, एकदम मस्त टेस्टी लागत होती. तर असे Healthy रेसिपी आपण दिवसभरामध्ये एखाद दोन खाल्ल्याच पाहिजे. आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर हा तर खूप छान पर्याय आहे. तर मंडळी असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. आणि आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळालं असेल आणि थोडंसं तरी तुम्हाला काही वाटलं असेल, याच्यातून तुम्हाला फायदा होईल. तर प्लीज नक्की लाईक करा. जास्तीत जास्त लाईक तुमचे आले तर आपले व्हिडिओ आणखीन जास्त लोकांपर्यंत जातात. आज आपण इथंच थांबूया. कमेंटसुद्धा करा. भेटूया आपण. बाय.